शाबाश, छान आहे ना? मस्त अशी जिबल्या चाटणार आहे तुम्ही सुद्धा. खरं त्यासाठी घरात बसून जिबल्या चाटणार, घरात बसून नाही होणार त्या गोष्टी. त्याच्यासाठी तुम्हाला इथं यावं लागणार. इथं येऊन इथं गाडी पार्किंग करून तिथं आत जाऊन घ्यायला लागणार वडा आणि टोस्ट आणि ते खायला लागणार. मग तुम्ही जिबल्या असं चाटाल. आणि मला नाही वाटत की तुम्हाला हे सगळं करायला मिळेल, कारण का तुम्ही बाहेर पडणार नाही, त्यासाठी बाहेर पडावं लागते आणि तुम्ही घरातच बसणार. घरात बसून ह्या गोष्टी होणार नाहीत. आणि फायनली दुसरी एक गोष्ट पण तुमच्यासाठी तुमचा भाऊ कोल्हापुरी KD नक्कीच या टेस्ट मात्र सगळ्या करणार आणि तुम्हाला कुठं कुठं काय काय चांगलं आहे हे सगळं तुमच्यापर्यंत नक्कीच या बातमी सगळ्या तुमच्यासाठी पोहोचवत राहणार. तर मित्रांनो, गजू मामा टोस्ट हे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक कोल्हापूर या ठिकाणामधून भवानी मंडपला जात्याल्या रस्त्यावरती लगेचच पहिला उजवा टर्न घ्यायचा आहे आणि पहिला उजवा टर्न घेतल्यानंतर आपण जातोय या ठिकाणी सरळ आपल्याला जायचं आहे. सरळ गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक मंदिर पण लागते आणि मंदिर तसं आपण जे पाठीमागच्या रस्त्यामधून जातोय आपण गुजरीच्या लाईनला फायनली पोचलो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि गजू मामा टोस्ट नावाचं दुकान आहे, ते आहे घरामध्ये. तेच खाण्यासाठी आपण आत्ता इथं आलोय आणि या व्हिडिओमध्ये ते कसं बनलं जातंय किंवा त्याची प्रोसेस वगैरे काय तुम्हाला दाखवलं जाणार नाही, कारण त्या सिक्रेट रेसिपीज आहेत, खूप दिवसापासून चालू आहे, खूप जुनी माणसं याच्यामध्ये काम करतात आणि त्यांची चव कित्येक वर्षापासून राखून ठेवलेली आहे. तेच बघण्यासाठी आपण इथं आता आलोय.
मला दिसले आहे कोल्हापुरी KD. चला आता त्यांना विचारूया त्यांनी इथे काय करायला आल्यात.
चला तर आता आपण काय करूया, जास्त वेळ जाऊया गजू मामा टोस्ट नावाचं हे बघा इथं लिहिलेलं आहे बघा. जसं की आता इथं बघतोय आपण, हे आहे गजू मामा टोस्ट नावाचं आणि इथं आपल्याला बऱ्यापैकी इथे सगळी टोस्ट वगैरे पटापट इथं बघितले. चला इथंच आहे. ही जी गर्दी आपण समोर बघतोय, गर्दी दाखवा त्यांना, ही जी समोर आपण गर्दी बघतोय हीच आहे ती गजू मामा टोस्ट खाण्यासाठी आलेली लोकांची गर्दी बऱ्यापैकी. आणि त्याच्या भिंतीवरती जे केलेले आहेत बटाटे वडा, पाव वडा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता पिया दाखवते बघा.
शाबाश, छान आहे ना? इकडे समोर आहे पिया. पियाच्या हातामध्ये आहे एक स्टिक. पिया, ती स्टिक दाखव. आणि आम्ही गोप्रो एक घेतलाय नवीन, तुमच्या आशीर्वादाने आम्हाला गोप्रो पण मिळालाय. आणि पियानं कानातलं पण थोडंसं घेतलंय आणि बोटचा हेडफोन सुद्धा पियाच्या सोबत आहे. आणि पिया, इथं काय आहे तुझ्यासोबत शेजारी? खाल्लीस काय? कसं होतं?
बटाट्याचं लेअर होतं त्यात, मला खूप आवडतं, छान होतं.
सोबत तुम्हाला दाखवतो. इथं काही ज्या गोष्टी आहेत त्या बघा. ही मिरची कशी केली बघा तिने, एकदम जबरदस्त. बघितल्यानंतर आपल्याला वाटायला पाहिजे, बघितल्यानंतर आपल्याला असं वाटायला पाहिजे की हे पटकन इथं येऊन खायलाच पाहिजे अशा पद्धतीने.
खावावं.
इथं आहे हे बघा पाववडा, त्यानंतर इकडं आहे, त्यानंतर इकडं टोस्ट आहे. आणि जसं की ही आहे पिया, ही आली समोर, खाल्ली तिनं मजा करून मस्तपैकी. याची टायमिंग सगळ्यात महत्त्वाचं की इथं टायमिंग आहे 8 ते 12:30, पण तुम्ही कटोकट 12:30पर्यंत येऊ नका, 12पर्यंत वगैरे या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याचा ॲड्रेस तुम्हाला सांगतो. इकडच्या बाजूला जे बाहेर आल्यानंतर इकडं आहे बघा, त्यानंतर डायमंड टेस्टिंग अँड एक्सचेंज, त्यानंतर PPR Sadashiv Shripati Kadge, इकडे MB jewellers आहे. हे जे समोर बघतोय आपण वनकुंद्रे ज्वेलर्स नावाचं शॉप आहे. इथून बऱ्याच वेळा आम्ही ज्वेलरी वगैरे काहीतरी घेतलेले आहे. चांगल्या पद्धतीनं ते देतात, चांगले ऑफर स्कीम्स वगैरे पण देतात, घडणावळीवरती डिस्काउंट वगैरे पण देतात, बऱ्याच वेळा आम्हाला मिळालेले आहे. तुम्ही सुद्धा काहीतरी खरेदी करत असाल तर एखाद्या वेळी तिथे व्हिजिट करायला काय हरकत नाही. आणि हा जो पत्ता आहे ह्या बोळातून आपण जातोय महालक्ष्मी मंदिराकडे. आणि हा जो रस्ता गेला आहे सरळ हा शिवाजी पुतळ्याच्या रोडला जातोय, म्हणजे शिवाजी पुतळ्यापासून महालक्ष्मी मंदिराला जात्याला रोडवरती तो रोड हा आणि हा ह्याच्यावरून इथं बोळात आल्यानंतर इकडे जायचं आहे ते गजू मामा टोस्टच्या ठिकाणी. चला तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ सांगा. त्यासोबतच चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला अशाच नवीन नवीन ठिकाणी नवीन नवीन ठिकाणच्या माहितीसोबत भेटत राहील अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि आता तुम्हाला सांगते पियानं सांगितलेलं तरी ऐका, ॲटलीस्ट सबस्क्राईब करा म्हणून.
हॅलो फ्रेंड्स, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशा नवीन नवीन ठिकाणी तुम्ही पण या आणि आम्ही पण येतो तुम्हाला दाखवण्यासाठी. मस्तपैकी आपण पोट भरून खाऊया. हं? कसा वाटला हा आमचा व्हिडिओ तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा, नक्कीच विसरू नका.
तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर इथं गजू मामाचा टोस्ट आणि वडापाव जर खाल्ला असाल तर ती गोष्ट नक्की तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, कशी वाटली तुम्हाला त्याची टेस्ट आणि ते ठिकाण वगैरे कसं वाटलं हे सुद्धा नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यासोबतच चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली जी घंटा आहे ती मात्र नक्की वाजवायला विसरू नका, कारण का असेच इंटरेस्टिंग नवनवीन ठिकाणचे टेस्टी फूड्स खाण्याचे आणि हिस्टॉरिकल व्हिडिओ तुम्हाला बघण्याचे एकमेव चॅनल आहे. आणि पटकन त्यासोबत सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटत राहीन अशाच नवनवीन ठिकाणच्या माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.